नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. अजित पवार यांनी आज चाकणची वाहतूक कोंडी फोडण्याच्या दृष्टीने दौरा केला. तळेगाव ते शुक्रापूर हा मार्ग सहा पदरी करणारे, त्यासाठी निधीही देतोय. त्यानंतर पुणे नाशिक हा एलिव्हेटेड मार्ग करूयात. तसेच पुणे जिल्ह्यात नव्याने तीन महापालिका कराव्या लागणार असल्याचं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. तर Manjari, Fursungi, उरळी देवाची या भागात एक महापालिका आणि चाकण आणि हिंजवडी भागात ही महापालिका करावी लागणार आहे, असंही अजित पवार यांनी यावेळी म्हटलंय. आज सकाळी चाकण चौकात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या वाहतूक कोंडीची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली. याच चौकातून चाकण एम I D C मध्ये कर्मचाऱ्यांना यावं लागतंय. मी सकाळी सहा वाजता दौरा करतोय, एक गाडी थांबली की गाड्यांच्या रांगा लागतायत, मग पीक टाइम मध्ये काय अवस्था होत असेल, असं अजित पवार यांनी म्हटलं. तसेच अजित पवार पाहणी करत असताना चाकणच्या चौकात पिंपरी चिंचवड पोलिसांनी वाहन रोखून धरली. त्यामुळे अजित पवारांनी पोलीस आयुक्त विनय कुमार चौबेंना खडसावत चाकण औद्योगिक क्षेत्रातील वाहतूक कोंडीचा आढावा घेताना अजित पवारांनी अधिकाऱ्यांना रस्त्यावरील खड्ड्यांचे फोटोही दाखवले. नाशिकमध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत निर्णायक मानली जात असून यामध्ये दोन्ही पक्ष एकत्र येऊन नागरी प्रश्नांवर सत्ताधारी महायुती सरकारला जाब विचारण्याची दिशा ठरवणार आहेत. तर कार्यकर्त्यांमध्येही या घडामोडींमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. येत्या महापालिका निवडणुकीत महायुतीला टक्कर देण्यासाठी स्थानिक पातळीवर दोन्ही पक्ष एकत्रित येत आहेत, त्यामुळे आजची बैठक ही महत्त्वाची मानली जाते. आपल्या लोकशाहीने तयार केलेल्या संस्था आहेत, ते त्या संस्थांवरून लोकांचा विश्वास उडला पाहिजे. भारताच्या लोकशाही प्रक्रियेवरून लोकांचा विश्वास उडाला पाहिजे. भारतामध्ये अराजक तयार झालं पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता राहुल गांधींची दिसते, कारण त्यांना त्यांच्या पक्षासाठी पुढे भविष्य दिसत नाहीये, अशा शब्दांत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींवर निशाणा साधलाय. राज्याच्या राजकारणात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेला फार महत्त्व आहे. त्यांनी घेतलेल्या एखाद्या निर्णयाचे परिणाम हे इतर पक्षांनाही प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे भोगावे लागतात. दरम्यान त्यांनी आता पत्रकार परिषद घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर सडकून टीका केली आहे. तसेच मोदींचे राजकारण हे डरपोक आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानचे पाच तुकडे झालेत, असा हल्लाबोल प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. तसेच इंडिया आघाडीबाबत पंधरा दिवसांत वेगळी बातमी येणार आहे, असाही मोठा दावा प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केलाय.
भाजपाच्या अमरावतीच्या नेत्या नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. धमकी देणाऱ्याने व्हिडिओद्वारा त्यांना धमकी दिली असून त्यामुळे अमरावतीत पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. तर नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा यांना याआधी अनेक वेळा धमक्या देण्यात आल्या आहेत. या प्रकरणात पोलीस यंत्रणा तपास करते. सोलापूर शहरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका कार्यकर्त्याचं अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मात्र पोलिसांनी तात्काळ केलेल्या कारवाईमुळे अपहरण झालेल्या कार्यकर्त्याचा जीव वाचण्यात यश आलंय. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी अमित सुरवसेसह त्याच्या सहा साथीदारांना अटक केली आहे. शरणू हांडे असं अपहरण झालेल्या कार्यकर्त्याचं नाव आहे. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. हे अपहरण जुन्या राजकीय वैमनस्यातून झाल्याचं समोर आलंय. बॉलिवूड अभिनेत्री हुमा कुरेशीचा चुलत भाऊ आसिफ कुरेशीची निजामुद्दीन शहरात परिसरात हत्या करण्यात आली आहे. स्कूटी पार्किंगवरून झालेल्या छोट्या वादाचं रूपांतर हे हत्येत झालंय. काल गुरुवारी अकरा वाजताच्या सुमारास त्याची हत्या करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. निजामुद्दीन मधील पार्किंगवरून घडलेल्या घटनेची माहिती मिळताच दिल्ली पोलिसांनी तपास सुरू करत दोघांना अटक केली आहे. उत्तराखंडमधील उत्तरकाशी इथे आलेल्या पुरामुळे संपूर्ण देश हादरलाय. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झालाय आणि अनेक जण जखमी झालेत. महाराष्ट्र सरकार धारली परिसरात अडकलेल्या राज्यातील एकशे एकावन्न पर्यटकांबाबत उत्तराखंड प्रशासनाशी सतत संपर्कात आहेत. तर अधिकाऱ्यांनी माहिती देताना सांगितलंय की आतापर्यंत यापैकी एकशे वीस पर्यटकांशी संपर्क साधण्यात यश आलंय आणि ते इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीसच्या छावणीत सुरक्षित असल्याचं देखील सांगितलं जातंय. महाराष्ट्राचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी उत्तराखंडचे त्यांचे काउंटर पार्टनर आनंद वर्धन यांच्याशी बोलून उर्वरित एकतीस पर्यटकांना शोधण्यासाठी मदतीची विनंती केली आहे. उद्या देशभरात रक्षाबंधन साजरं केलं जाणार असून या निमित्ताने भावा बहिणींची भेट होईल. राखी बांधून गोड खिलवून आनंदात हा सण साजरा केला जाईल. रक्षाबंधनाच्या या दिवशी देशातील विविध राज्यांमध्ये महिलांना वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात. अनेक राज्यांच्या सरकारने महिलांना प्रवासात विशेष सुविधा देण्याचा निर्णय घेतलाय. तर त्यामुळे आता उत्सवादरम्यान घरी ये जा करताना त्यांना पैशांची चिंता करावी लागणार नाही. रक्षाबंधनाच्या निमित्ताने केवळ दिल्ली, पंजाब आणि कर्नाटकमध्ये नाही तर इतर अनेक राज्यांमध्येही महिलांना बसमध्ये मोफत प्रवासाची सुविधा दिली जाते. दरवर्षीप्रमाणे यावेळीही महिला आणि लहान मुलांना उत्तराखंडमध्ये सरकारी बसमध्ये मोफत प्रवास करता येईल. तर या होत्या आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.